तर या अमानुष कृत्यामुळे उधवा परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. निर्दयपणे नवजात बाळ नदीत फेकणाऱ्या नराधमांना तात्काळ शोधून कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. तर पोलिसांकडून परिसरातील दवाखाने, प्रसूतीगृहे आणि रहिवाशांची चौकशी करून अर्भकाच्या माता पित्याचा शोध घेतला जात आहे. हे कृत्य समाजाच्या संवेदनशीलतेला तडा देणारे असून नको असलेल्या अपत्याचा बळी देण्यासाठीच हा प्रकार घडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेतली असून पोलिसांनी या प्रकाराची टेक रिपीट. तर पोलिसांनी या प्रकाराची गंभीर दखल घेतली असून लवकरच गुन्हेगारांना शोधून कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन पोलिसांनी दिलं आहे. मात्र आईने आपल्या पोटच्या गोळ्याला असे निर्दयीपणे नदीत का फेकले हा प्रश्न सर्वांच्याच मनाला वेदना देणारा आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसर हळहळ व्यक्त करत असून दोषींना कठोर शिक्षा करण्याची मागणी होत आहे.